तर उद्या बारा एप्रिल वार शनिवार आणि उद्या आलेली आहे सर्वात महत्त्वाची आणि सर्वात श्रेष्ठ पवित्र चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी. पौर्णिमा तिथी असून या दिवशी शनिवारच्या दिवशी हनुमानजीचा जन्म झालेला आहे. हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हनुमानजीची पूजा केली जाते मंदिरामध्ये आणि काही भाविक या दिवशी काही उपवास किंवा काही सेवासुद्धा करत असतात. तर दरवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. हनुमान भक्त हा सण मोठ्या आनंदात आणि उत्सवात साजरा करत असतात. एखाद्या मंदिरामध्ये जाऊन साजरा करत असतात किंवा घरी साजरा केला जातो. तर यंदा बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती आपल्याला साजरी करायची आहे. तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं गेलेलं आहे की या पवित्र दिवशी आई अंजनी आणि वानर राजा केसरी यांच्या पोटी शूर बजरंगबली पवनपुत्र हनुमान यांचा जन्म झालेला आहे. हा दिवस हनुमानजीची जयंती म्हणून मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. असं म्हटलं जाते की हनुमान जयंतीच्या दिवशी भक्त केवळ बजरंगबलीच नव्हे तर भगवान श्रीराम आणि माता सीतेचीही एकत्रित पूजा केली जाते. श्रीरामाशिवाय हनुमानजीची पूजा अपूर्ण मानली जाते. असं म्हटलं जाते की जेव्हा आपण श्रीराम यांची पूजा करत असतो तेव्हा हनुमानजीची पूजा जी आहे ती अपूर्ण मानली जात नाही तर पूर्ण मानली जाते. तर या दिवशी आपल्याला भगवान हनुमंताला असं एक फूल अर्पण करायचं आहे. चौमुखी दिवा अशा ठिकाणी एक लावायचा आहे. त्याचबरोबर सकाळ आणि संध्याकाळ या वेळेमध्ये आपल्याला कोणते उपाय करायचे आहे, सेवा कशा करायच्या आहेत, कोणते नियम पाळायचे आहेत, घरातील स्त्रिया असेल तर त्यांनी नियम कोणते पाळायचे आहे आणि या दिवशी मंदिरात जावे की घरीच पूजा आपल्याला करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीराम हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, असं म्हटलं जाते की हनुमानजीची पूजा केल्याने केवळ संकटातून मुक्तता मिळत नाही तर बुद्धी व ज्ञानाची प्राप्ती देखील होत असते. त्यामुळे नियमित हनुमान चालिसाचे वाचन केल्याने किंवा देवी सरस्वती देखील प्रसन्न होत असते. जर तुमच्या घरात नकारात्मकता असेल किंवा कोणतीही ऊर्जापासून संरक्षण करणारा देव म्हटला गेलेला आहे हनुमानजीला, त्यामुळे जो कोणी संपूर्ण श्रद्धेने रोज हनुमान चालिसाचं दर शनिवारी उपवास करत असतो, हनुमान चालिसा पठण करत असतो, त्याच्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती वावरत नाही. कोणतीही नकारात्मक शक्ती जी आहे ती त्रास देत नाही, ती घरातून निघून जाते किंवा आपल्या जीवनातून तिचा नायनाट होत असतो. म्हणून या दिवशी आपल्या जीवनातील अडथळे, समस्या, अडचणी दूर करण्याकरिता हनुमान चालिसा अत्यंत प्रभावी म्हटले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला अकरा वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, ज्यामुळे तुमच्या मार्गात येणारे अडथळे देखील पूर्ण होतील. तुमच्या मार्गामध्ये जे अडथळे येत आहेत ते कमी होतील. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सकाळी उठून सर्वात प्रथम ही पौर्णिमा जी आहे ही माता लक्ष्मीला समर्पित केली जाते. या दिवशी माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. कारण हा जो एकत्रित दिवस आलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. कारण शनिवारच्या दिवशी हनुमानजीची पूजा केली जाते, उपवास भाविक भक्त श्रद्धेने करत असतात, म्हणून हे दोन्ही योग जे आहे ते जुळून आलेले आहेत, हे शुभ योग जुळून आलेले आहेत. म्हणून आपल्याला या दिवशी सकाळ ते संध्याकाळ कोणत्या वेळेमध्ये राहू काळामध्ये चुकूनही पूजा करू नका, आपल्याला योग्य वेळेमध्ये पूजा करायची आहे. तर पहा, भद्राची काळ जी आहे ती संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी भद्रा काळ संपणार आहे. त्यानंतर तुम्ही हनुमानजीची पूजा करू शकता. सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे, त्याचबरोबर अगरबत्ती धूप लावायचा आहे, सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे, ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्या स्वस्तिक जे आहे ते पाच ठिकाणी काढायचे आहे. किचन मोठा आहे किंवा आपलं देवघर आहे तर तिथे आपल्याला हळदीच्या किंवा कुंकाच्या किंवा जे चंदन आहे त्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे, उंबरवट्यावर काढून घ्यायचं आहे, हळदीचं लेपन आपल्याला लावायचं आहे. घरामध्ये आपल्याला गोमूत्र आणि गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून हे पाणी सर्व घरामध्ये तुळशीच्या पाण्याने शिंपडायचं आहे किंवा आंब्याच्या पाण्याने तुम्ही शिंपडू शकता. आणि मुख्य दरवाजावर आपल्याला आंब्याचं तोरण बांधायचं आहे. आंब्याचं तोरण बांधत असताना जे आंब्याचे डहाळे आहे तर त्याचं एक जे पान आहे त्यावर आपल्याला झेंडूचं एक फूल लावायचं आहे. त्याचबरोबर यावर आपल्याला चंदनाचा एक टिळा लावायचा आहे किंवा स्वस्तिक तुम्ही काढू शकता. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर हनुमानजीच्या फोटोला आपल्याला लाल रंगाचे वस्त्र किंवा लोंगोट, लाल फूल, माळ, तांदूळ, अक्षदा, चंदन, त्याचबरोबर तुपाचा एक दिवा चौमुखी लावायचा आहे किंवा तुम्ही दोन वातीचा लावू शकता. त्यानंतर वेलची, विडा, शंदूर, हनुमानजीचा ध्वज, हनुमान चालिसा, शंख असेल, घंटा असेल, नैवेद्यामध्ये आपल्याला त्यांना आवडणारा हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर पहा, या दिवशी पिवळा किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. तसंच हनुमानजीला बुंदीचे लाडू आपल्याला अर्पण करायचे आहे. तर सकाळी कोणत्या वेळेमध्ये आपल्याला पूजा करायची आहे तर पहा, सकाळी आपल्याला सात वाजून पस्तीस ते नऊ वाजून अकरा मिनिटापर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जी हनुमानची पूजेची वेळ सकाळी सात वाजून पस्तीस ते नऊ वाजून अकरा मिनिटापर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तर संध्याकाळची योग्य वेळ आहे ती म्हणजे सहा वाजून पंचेचाळीस ते रात्री आठ वाजून आठ मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये भगवान हनुमानजीची, पवनपुत्र हनुमानजीची पूजा करावी. असं म्हटलं जाते की हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुम्ही शुभ मुहूर्तावर बजरंगबलीची पूजा केल्याने घरात व तुमच्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होत असतात. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे.
मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्या जीवनातील जे पितृदोष आहे किंवा नकारात्मकता आहे ती दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने अनेक जन्माचे आपण नकळत झालेले पापापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर धार्मिक श्रद्धा देखील अशी आहे की साधकाला इच्छित वरदान मिळत असते. म्हणून या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य होत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. जर तुम्हाला पितृदोषापासून मुक्तता हवी असेल तर या दिवशी आवर्जून गरीब व्यक्तींना दान करावेत. तर पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला ओम श्री सर्व पितृदेवताय नमो नमः. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरात चारही बाजूला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशेला दिवा आपल्याला लावायचा आहे. तुम्ही कणकेचा तयार करून घेऊ शकता किंवा साधा घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा साधं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तूप टाकलं तरीही चालेल. त्यानंतर दोन दोन वाती आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. बेडरूम आहे, हॉल आहे, बाल्कनी आहे किंवा आपला मुख्य उंबरवटा आहे, तिथे आपल्याला चौमुखी दिवा किंवा दोन वातीचा दिवा हा लावायचा आहे. दक्षिण दिशेला लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि अकरा प्रदक्षिणा कराव्यात, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पौर्णिमेच्या दिवशी काळे कपडे, काळे जे तीळ आहे ते दान करावे, ज्यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात येणाऱ्या दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते. आणि आपल्या जीवनामध्ये जर खूपच पितृदोष आहे किंवा मुलाला चांगली नोकरी लागत नसेल तर या दिवशी ओम पितृभ्य नमः, ओम पितृभ्य नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा, एक जपमाळ करावा, ज्यामुळे मुलांच्या शिक्षणात व त्याच्या कोणत्याही कामामध्ये त्याला यश मिळेल. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून श्री सुक्तम या पठणाचं तीन वेळा पठण करावं. श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक वेळा जप करावा. मंदिरामध्ये जायचं आहे. हनुमानजीच्या या दिवशी मारुती रायाला शंदूर व चमेलीचं तेल एकत्र करून हा लेप हनुमानजीला लावायचा आहे. चुकूनही स्त्रियांनी हात लावू नये, फक्त पुरुषांनीच स्पर्श करायचा आहे, कारण हनुमानजीला ब्रह्मचारी म्हणून ओळखले जाते. म्हणून स्त्रियांनी फक्त लांबूनच दर्शन घ्यायचं आहे, पूजा करायची आहे. त्यानंतर तिथे जाऊन आपल्याला एक नारळ फोडायचा आहे, एक दिवा लावायचा आहे मोहरीच्या तेलाचा किंवा चमेलीच्या तेलाचा. त्यामध्ये अकरा उडदाचे दाणे, अकरा तीळ जे आहे त्याचे दाणे टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला एक नारळ तिथे फोडायचा आहे किंवा अर्पण तुम्ही करू शकता. रुईच्या अकरा पानाचा हार आपल्याला अर्पण करायचा आहे. त्या पानावर श्रीराम श्रीराम असा मंत्र लिहायचा आहे चंदनाच्या साहाय्याने आणि हा हार आपल्याला मारुती रायाला संध्याकाळी अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही सकाळी अर्पण करू शकता. अशा पद्धतीने सकाळ संध्याकाळ तुम्ही ही जर सेवा केली तर हनुमानजीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी मांसाहारी पदार्थ चुकूनही खाऊ नये, या नियमांचं पालन करावं, सात्विक अन्न ग्रहण करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.